विवोचा x three hundred प्रोला ही लेन्स आलेली आहे. भरपूर लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे, हा लेन्स जी आहे ती मोबाईलच्या बॉक्समध्ये मिळते का वेगळी घ्यायला लागते, का मोबाईलसोबत ती येते आणि खरंच मोबाईलला मॅच होती का, मोबाईलमधून ह्या लेन्समधून मोबाईलमध्ये फोटो काढू शकतो का? तर असे भरपूर कस्टमरचे प्रश्न आहेत, ती गोष्ट मला लक्षात आली, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा विवोचा x three hundred pro आणि x three hundred दोन डिसेंबरला लॉन्च झाले, त्याची बुकिंग वगैरे चालू झालेले, मार्केटमध्ये जबरदस्त हाईप क्रिएट झालेली आहे ह्या मॉडेलची. भरपूर लोकांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की ही जी लेन्स आहे ती किती रुपयाला मिळते आणि ती मोबाईलसोबतच मिळते का, का मोबाईलच्या व्यतिरिक्त त्याला काय वेगळे पैसे द्यायला लागतात आणि मोबाईलला खरोखरच ही मॅच होती का आणि त्याच्यातून फोटोग्राफी वगैरे करता येते का चांगली. तर ही लेन्स आहे ती ह्या मोबाईलसाठीच बनवलेली आहे. ही लेन्स हे मोबाईलला कनेक्ट होती. ह्या लेन्समध्ये सतरा ग्लासेस दिलेले आहेत आणि ही zeiss कंपनीची लेन्स येते, त्यामुळं ह्याला फोटोग्राफी वगैरे चांगली ह्या लेन्समधून काढता येते. आणि zeiss आणि विवोचा टायअप आहे, फक्त विवोसाठी zeiss कंपनीने लेन्स बनवून दिलेली आहे. तर ही lens X three hundred pro आणि x three hundred दोन्ही मॉडेलला मॅच होती, बसती, त्याच्यामध्ये फोटोग्राफी वगैरे चांगली करता येते. प्लस ही लेन्स मोबाईलच्या बॉक्समध्ये येत नाही. ज्यांना फोटोग्राफी करायची आवड आहे त्यांच्यासाठी स्पेशल वेगळी प्राईस देऊन, वेगळी किंमत देऊन ही लेन्स खरेदी करायला लागते. ह्या लेन्सची किंमत एकोणीस हजार रुपये आहे, तर मोबाईलची किंमत एक लाख दहा हजार रुपये आहे x three hundred प्रोची. आणि x three hundred बारा जी बी रॅम आणि दोनशे छप्पन जी बी असणारा मोबाईल x three hundred तो शहात्तर हजार किंमत आहे आणि बारा पाचशे बारा पण येतो त्याच्यामध्ये ब्याऐंशी हजार रुपयाला आणि सोळा जी बी रॅम आणि पाचशे बारा जी बी मेमरी असणारा शहाऐंशी हजार रुपयाला येतो. तर असं x three hundred आणि x three hundred प्रोला दोन्ही मोबाईलला ही मॅच लेन्स जी आहे ती सपोर्ट करते, बसते. पण सध्या x three hundred प्रोसाठीच मार्केटमध्ये उपलब्ध आहे, मिळणार आहे ज्यांना पाहिजे त्यांनी बुक वगैरे केल्यानंतर. तर सध्या x three हंड्रेडसाठी तर असं काही लगेच अवेलेबल नाही आहे, त्यासाठी वेळ लागणार आहे. एक्स थ्री हंड्रेडसाठी, प्रोसाठी सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर ही लेन्स ह्या मोबाईलसाठी बनवलेली आहे, ह्याची किंमत एकोणीस हजार आहे, ती मोबाईलच्या बॉक्समध्ये येत नाही, त्याला वेगळी खरेदी करायला लागते. तर ही ह्या लेन्सबद्दल मी माहिती सांगितली. x three hundred pro हा सध्या मार्केटमध्ये खूप जास्त चांगला चाललेला मोबाईल आहे. बुकिंग वगैरे करायला कोणाला करायचं असेल तर पंढरपूरच्या आसपास कोणी हा व्हिडिओ बघत असेल आणि हा मोबाईल जर बुक करायचा असेल किंवा लेन्सबद्दल अजून माहिती पाहिजे असेल किंवा हा लेन्स वगैरे खरेदी करायचा असेल तर पंढरपूरमध्ये विवो स्टोअर भादुले चौक पंढरपूरमध्ये या आणि हा व्हिडिओ बघितला असं सांगा, तुम्हाला चांगला डिस्काउंट आणि चांगली ऑफर करून दिली जाईल. तर व्हिडिओ इथंपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्राला ही व्हिडिओ पाठवून द्या ज्यांना हा मोबाईल घ्यायचा किंवा ज्याबद्दल या लेन्सबद्दल त्यांना माहिती पाहिजे आहे. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.